आपल्या पुणे शहरात छत्रपती संभाजी महाराजांचं जगात सर्वात मोठं स्मारक उभारण्याचं काम चालू आहे. काल मी इंस्टाग्रामला एक अशी स्टोरी टाकली आणि त्या स्टोरीवर मोदी साहेबांच्या एका अंधभक्ताची कमेंट आली की तू तर पाकिस्तान की जिंदाबाद बोलणार आहात, तुला हे स्मारक चांगलं नसेल वाटत. तर मला एकच सांगायचं आहे, ते स्मारक कुठल्याही पक्षाने बांधू, बीजेपीने वा काँग्रेसने, पण चांगल्याला चांगलं आणि वाईटला वाईट म्हणायला शिका, कारण पैसा शेवटी आपल्याच खिशातला चालला आहे. आणि मी बीजेपीच्या किंवा मोदी साहेबाच्या विरोधात व्हिडिओ बनवतो म्हणून मला आज पाकिस्तानी किंवा काँग्रेसी म्हटलं जातंय. पण मला एकच सांगायचं आहे, ना मी बीजेपीचा आहे ना मी काँग्रेसचा आहे. जो पक्ष माझ्या बापाला न्याय देऊ शकत नाही मी त्याच्या विरोधात आहे, मग तो बीजेपी असो वा काँग्रेस असो. पण माझ्या बापाला न्याय कोण देणार? सत्ताधारी पक्षच. म्हणून मी सत्ताधारी पक्षाविषयीच व्हिडिओ बनवणार. आणि राहिला प्रश्न मला पाकिस्तानी ठरवण्याचा, तर एकच सांगायचं आहे की आपल्या देशातील विज्ञान क्षेत्रातील सर्वात मोठी हस्ती ती म्हणजे सोनम वांगचूक. तो स्वतःच्या हक्कासाठी नाही तर लडाखच्या न्याय हक्कासाठी आंदोलन करत होता. त्याचा संबंध तुम्ही पाकिस्तानशी शोधून काढण्यात आणि देशद्रोही ठरवण्यात त्याला कुठं कमी नाही पडला, तर मी काय चीज आहे. पण आपले मोदी बाप्पा अमित शहाच्या पोराला चंद पैसे कमवून देण्यासाठी पाकिस्तानशी क्रिकेट खेळवतात, त्यावेळेस मोदी साहेबांचा संबंध पाकिस्तानशी असल्याचा तुम्हाला शोधून नाही काढता आलं. अरे अंधभक्तांनो, आता तरी सुधरा. नेत्यांच्या आणि इथल्या पक्षांच्या स्वार्थासाठी आपल्या बापाचा अंत होत आहे, हे थोडं लक्षात ठेव.
शोधू कुठर, धावू कसर.